उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांना वंदन करू. आज प्रतापसिंग जाधव यांचा सत्कार सोहळा माननीय शरद पवार साहेब, जे पूर्वीचे माझे मित्र आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि माझे नवीन मित्र देवेंद्रजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांच्या हस्ते आपला सत्कार होत आहे. एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, मंत्रिमंडळाचे सगळे सदस्य, राहुल नार्वेकरजी, राम शिंदेजी, आपले खासदार, आमदार आणि छत्रपती शाहू महाराज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपला सत्कार होत आहे. मी एवढं सांगतो की प्रतापरावांनी पत्रकारितेमध्ये अनेक लोकांची केलेली आहे ऐंशी तैंशी. प्रतापरावांनी पत्रकारितेमध्ये अनेक लोकांची केलेली आहे ऐंशी तैंशी, म्हणूनच आम्ही म्हणूनच तुम्ही पूर्ण केलेले आहेत वर्ष ऐंशी. लोक तुम्हाला विचारतायत तुमची तब्येत आहे कैशी, लोक तुम्हाला विचारतायत की तुमची तब्येत आहे कैशी, तुम्ही सांगताय मी तर वर्ष केलेली आहेत पूर्ण ऐंशी. कोल्हापूर आहे ज्यांचं गाव, कोल्हापूर आहे ज्यांचं गाव, ते आहे प्रतापराव. तुम्हाला फक्त आहे पत्रकारितेची हाव, तुम्हाला फक्त आहे पत्रकारितेची हाव, म्हणून साऱ्या महाराष्ट्रामध्ये गाजते तुमचं नाव.
माझ्या पाठीशी अनेक वेळेला उभा राहिला पुढारी, माझ्या पाठीशी अनेक वेळेला उभा राहिला पुढारी, म्हणून मी दहा वर्षे केली पंढरीची वारी. हे सगळे नेते आलेले आहेत तुमच्या दारी, हे सगळे नेते आलेले आहेत तुमच्या दारी, कारण तुम्ही पत्रकार आहात फार भारी. तर आज आपला सत्कार होत असताना आम्हाला सर्वांना आनंद आहे. आपण सगळ्या पक्षाच्या नेत्यांना केलेला आहे एकत्र, आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या पक्षाच्या नेत्यांना केलेला एकत्र. मी तुम्हाला लिहिणार आहे अभिनंदनाचं पत्र. सर्वांना आपण एकत्र आणलेलं आहे. अनेकांना पुढारी बनवण्यामध्ये, नेता बनवण्यामध्ये पुढारीचा फार मोठा वाटा आहे. माझ्या मुलाखती सुद्धा आपल्या या वर्तमानपत्रामध्ये अनेक वेळेला छापल्या. आपले पत्रकार वसंत कांबळे जे आहेत त्यांनी माझी मुलाखत घेतली होती दोन हजार सहा मध्ये, आणि आपले संस्थापक गोगल जाधवजी यांच्या शताब्दीच्या निमित्तानं माझा माझी मुलाखत होती. दोन हजार सहा मध्ये माझी मुलाखत घेतली होती आणि त्यावेळेला गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मी त्या लेखामध्ये मांडलेली होती, माझ्या मुलाखतीमध्ये मांडली होती. आणि आज Devendra Fadnavis यांच्या सरकारने एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे राज्याचं, आणि आता सुद्धा हैदराबाद गॅझेटला मान्यता दिलेली आहे. पण त्यामुळं ओबीसीवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे. मराठा समाज आमचा बहादूर समाज आहे, त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आणि मी सांगतो की मी ज्याचा होतो मित्र, मी होतो ज्यांचा मित्र, त्यांचं बदलतं आहे नेहमी चित्र. मी होतो पवार साहेबांच्या बरोबर होतो, काँग्रेस सोबत होतो, राष्ट्रवादी सोबत होतो, आता नरेंद्र मोदी साहेबांसोबत आहे. आणि मला आठवत आहे की शिर्डीमध्ये मी उभा राहिलो, दो-, दहा वर्ष मी पंढरपूरचा खासदार होतो, पाच वर्ष मी मुंबईचा खासदार होतो. चौथ्या वेळेला शिर्डीमध्ये पडलो. मला पवार साहेब म्हणाले होते की तुम्ही राज्यसभा घ्या, पण मी ती राज्यसभा घेतली नाही. आणि जर मी राज्यसभा घेतली असती तर मला तुमच्यासोबतच राहावं लागलं असतं, आणि तुमच्यासोबत राहिलो असतो तर मी काय केंद्रामध्ये मंत्री होत नव्हतो. तुम्ही काय मला मंत्री केलं नाही त्यावेळेला. आणि मी नरेंद्र मोदींच्या सोबत आलो आणि मी आहे त्यांच्यासोबत. माझा पक्ष जो आहे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा पक्ष आहे, शिवाजी महाराजांना मानणारा पक्ष आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करायचं आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक खालच्या घटकाला न्याय देण्यासाठी काम करायचं आहे. लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेलं संविधान मजबूत करायचं आहे. संविधान कोणीच बदलू शकत नाही. संविधानाला बदलणाऱ्यांना बदलण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. त्यामुळे देशाचं संविधान बदलण्याचा विषयच येत नाही. त्यामुळे प्रतापरावजी आपलं फार मोठं काम आहे आणि आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढारी चालवलेला आहे. कोल्हापूरमध्ये सुरू झालेला पुढारी सगळ्या महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहे. मुंबईची एडिशन सुद्धा आपली निघती आहे. त्यामुळे तुमच्यासारखे पत्रकार आमच्यासोबत आहे, पुढारी आमच्यासोबत आहे, तर त्यामुळे आम्ही पुढारी तर झालो. पुढारी नसतो, तुमचा पुढारी आमच्या मागे नसता तर कदाचित आम्ही पुढारी होऊ शकलो नसतो. आपलं फार मोठं योगदान आहे आणि त्यामुळे आज इथे अनेक सर्व नेते आलेले आहेत. जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे, पण प्रतापसिंह जाधवजी आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आहात. आणि आपण सर्वांनी मिळून कोल्हापूरचा, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आज आपण मला निमंत्रण दिलं माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, जो बाबासाहेबांचा पक्ष आहे, शिवाजी महाराजांच्या विचारांचा पक्ष आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराचा पक्ष आहे, या पक्षाच्या वतीनं आणि मी केंद्रीय राज्यमंत्री म्हणून मी आपल्याला या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण शताब्दी पूर्ण करावी, आपण शंभर वर्ष जगावं आणि तुम्ही जास्त जगावं आणि केंद्रामध्ये आमची सत्ता येत राहावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी आता ते तेरा वर्ष मंत्री राहणारच आहे, त्यामुळे पुढे पाच वर्ष मी मंत्री राहीन, पुन्हा अजून पाच वर्ष मंत्री राहीन.
जोपर्यंत नरेंद्र मोदी आहे तोपर्यंत हा पट्ट्या तिथं आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि प्रतापरावजींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.